दिवाळीच्या शुभ दिवशी जर तुमच्या घरात अचानक पाल दिसली तर घाबरू नकोस आणि तिला हकलूनही देऊ नकोस. शांत बस. आज मी तुला एक गुपित सांगणार आहे. असं म्हणतात की हा उपाय इतका जबरदस्त आहे की त्यानंतर तुमच्या घरात इतकी संपत्ती येईल की तिचा मोजमापच होणार नाही. ही संपत्ती फक्त एक दोन दिवसांचा नाही तर सात पिढ्यांपर्यंत टिकणार असेल. मित्रांनो, आपल्या शास्त्रांमध्ये दिवाळीचं महत्त्व सोप्यानं सांगितलं नाही. या सणाला सगळ्या सणांमध्ये सर्वोच्च आणि सर्वात पवित्र मानलं जातं, कारण हा दिवस आहे जेव्हा फक्त हिंदूच नव्हे तर इतर धर्मातील अनेक लोक माता लक्ष्मीची पूजा करतात. म्हणूनच दिवाळी समृद्धी, शांती आणि शुभतेचं प्रतीक मानलं जातं. आता बघा मित्रांनो, आज मी तुम्हाला जो रहस्यमय आणि गुप्त उपाय सांगणार आहे तो अजिबात साधा नाही. हा तोच उपाय आहे जो केल्यानंतर व्यक्तीच्या जीवनात कधीही धन किंवा अन्नाची कमतरता राहत नाही. ज्यांनी आतापर्यंत हा प्रयोग दिवाळीच्या रात्री खऱ्या मनाने केला आहे त्यांच्या घरात नेहमी लक्ष्मीचा वास असतो. म्हणून हा व्हिडिओ केवळ एक माहिती नाही तर तुमच्या नशिबाला बदलून टाकणारे सूत्र आहे. जर तुमच्या घरात बरकत संपली असेल, पती पत्नीमध्ये रोज भांडणं होत असतील, संपत्तीत सुखाचा आशीर्वाद मिळत नसेल किंवा कुटुंबात शांती आणि समृद्धी टिकत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी कोणत्याही वरदानापेक्षा कमी नाही. घराचे सौभाग्य जर पूर्णपणे संपले असेल तर हा प्रयोग तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा भरेल. हा तोच उपाय आहे ज्याचा उल्लेख कोणत्याही ग्रंथात किंवा प्रवचनात उघडपणे केलेला नाही. प्राचीन काळी केवळ विशिष्ट साधू संत आणि तपस्वी लोकच हे जाणत होते आणि त्यांनी ते केवळ त्यांच्या सर्वात जवळच्या शिष्यांनाच सांगितले होते. मित्रांनो, म्हणूनच जो उपाय मी आज तुमच्यासमोर सांगणार आहे त्याला हलक्यात घेऊ नका. हा उपाय सामान्य नाही आणि तो करताना काही खास नियम आणि सावधगिरीचे पालन करणे अनिवार्य आहे. मी या व्हिडिओमध्ये त्या सर्व तरतुदीबद्दल सांगेन की हा उपाय तुमच्या जीवनात समृद्धीचे द्वार उघडतो. हे सर्व काही तुमच्या या छोट्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ शकाल. आता जरा विचार करा, दिवाळीची रात्र ही काही सामान्य रात्र नसते. हा तो क्षण असतो जेव्हा संपूर्ण ब्रह्मांड आपल्या सर्वोच्च ऊर्जेवर असते. त्यावेळी निसर्गात इतके सकारात्मक कंपन पसरते की प्रत्येक देवी देवता पृथ्वीकडे आकर्षित होतात. अशा वेळी जर तुमच्या घरात एक छोटी पाल दिसली तर समजून घ्या की हे काही सामान्य दृश्य नाही, तर हे एक संकेत आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी आले आहेत. पाल हा एक सामान्य जीव नाही, तिला माता लक्ष्मीच्या आगमनाचे साक्षात प्रतीक मानले गेले. हे तेच गुप्त संकेत आहे जे फार कमी लोकांना मिळाले. आज मी तुम्हाला तोच रहस्यमय प्रयोग सांगणार आहे जो आपल्या प्राचीन तंत्र आणि मंत्रशास्त्रांमध्ये अत्यंत गोपनीय ठेवला आहे. अनेक लोकांना तर आजपर्यंत माहीत नाही की पालीला शास्त्रांमध्ये लक्ष्मीचे रूप किंवा लक्ष्मीचे संदेशाचे प्रतीक मानले गेले आहे. हा उपाय खूप सोपा आहे, कोणताही व्यक्ती तो करू शकतो, पण त्याचे फळ इतकेच विलक्षण आहे आणि अद्भुत आहे की तुम्हाला तुमच्या घरात नवीन तिजोरी ठेवावी लागू शकते. धन सुरक्षित ठेवण्यासाठी हळूहळू तुमच्या जीवनात असे बदल येऊ लागतील की तुम्हाला स्वतःला विश्वास बसणार नाही. माता लक्ष्मी स्वतः तुमच्या जीवनात समृद्धीचा आशीर्वाद देण्यासाठी येतात. हा उपाय जितका छोटा आणि गोपनीय आहे तितका शक्तिशाली आणि फलदायक देखील आहे. मित्रांनो, त्यावेळी त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही तो मध्येच सोडून दिला तर तुम्ही फक्त एकच उपाय नाही तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा धनयोग गमावून बसाल. मी तुम्हाला विश्वास देतो की या प्रयोगानंतर तुमच्या आयुष्यातून गरिबी, कर्ज आणि आर्थिक अडचणी कायमच्या नाहीशा होतील. मग एक दिवस तुम्ही स्वतः विचार कराल की असाही एक काळ होता जेव्हा मी छोट्या छोट्या गरजांसाठी तळमळत होतो, जेव्हा लोक माझ्या गरिबीवर हसत होते. पण लक्षात ठेवा, माणूस आपले नशीब आपल्या कर्मानी बदलू शकतो आणि हाच व्हिडिओ तुमचे नशीब आणि भाग्य बदलण्याच्या दिशेने पहिले पाऊल आहे. जर तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास असेल तर हा उपाय दिवाळीच्या दिवशी करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. घरात पाल दिसेल तेव्हा हा प्रयोग करणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्या धर्म आणि वास्तुशास्त्रात प्रत्येक जीवाला कोणत्या ना कोणत्या शक्तीचे प्रतीक सांगितले आहे. त्याचप्रमाणे पालीचेही स्वतःचे विशेष स्थान आहे. आता अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न येतो की पाल आणि देवी लक्ष्मी यांच्यात काय संबंध आहे, तर हे समजून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. प्राचीन मान्यतेनुसार पाल ही देवी लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मीचे प्रतीक मानली जाते, जी दारिद्र्य आणि गरिबीची देवी मानली गेली आहे. पण जेव्हा या प्राण्याचा विशेष पद्धतीने सन्मान केला जातो तेव्हा ती दारिद्र्याची देवी राहत नाही, तर लक्ष्मीचा आशीर्वाद देऊ लागते. सामान्य दिवसांमध्ये घरात पाल असणे अशुभ मानले जाते, कारण ती नकारात्मकता आणि आढळण्याचे प्रतीक आहे. परंतु दिवाळीच्या पवित्र रात्री तिचे दर्शन अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की त्या रात्री जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते तेव्हा पाल दिसणे हे या गोष्टीचे प्रमाण आहे की तुमच्या घराची शुद्धी पूर्णपणे झाली आहे आणि आता तिथे धनाचे आगमन निश्चित आहे. लक्षात ठेवा, दिवाळीच्या रात्री ही घटना प्रत्येकासोबत घडत नाही. ज्या लोकांच्या जीवनात हा योग जुळून येतो त्यांनी हे समजून घेतले पाहिजे की देवीने स्वतः तुमच्या घरात समृद्धीचे संकेत पाठवले आहे. ही संधी खूप दुर्मिळ असते आणि ती ती ओळखणे हीच यशाची पहिली पायरी आहे. दिवाळीच्या रात्री विशेषच महालक्ष्मी पूजनानंतर लगेच किंवा दुसऱ्या दिवशी धनत्रयोदशी पासून दिवाळीपर्यंतच्या कोणत्याही दिवशी जर तुमच्या घरातील पूजा स्थानाजवळ किंवा जिथे धन ठेवले जाते, जसे की तिजोरी जवळ किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्हाला पाल दिसली तर हे शुभ संकेत समजा की कुबेराचा खजिना तुमच्यासाठी उघडणार आहे. ही कोणत्याही सामान्य दिवसातील पाल मानली जात नाही. याला सौभाग्याची दूत म्हटले जाते.
अशी मान्यता आहे की दिवाळीच्या रात्री जी पाल दिसते ती घरात धनवृष्टी, धनवृद्धी आणि दाम्पत्य जीवनात सुखाची बरसात करण्याचे संकेत घेऊन येते. आता मी तुम्हाला एक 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 गोष्ट क्रमाने सांगेन आणि ती गोष्ट का आवश्यक आहे हे देखील समजावून सांगेन. सर्वात आधी नियम आणि सावधानता समजून घ्या, कारण बरेच लोक उपाय ऐकताच मध्येच व्हिडिओ सोडून देतात आणि त्यांना वाटते की काम झाले. पण केवळ उपाय ऐकणे पुरेसे नसते. उपायासोबत नियम आणि सावधानता जाणून घेणे अनिवार्य आहे, कारण जर थोडीशीही चूक झाली तर माता लक्ष्मी रुष्ट होऊ शकतात. एका छोट्या चुकीमुळे एका छोट्या चुकीमुळे जर तुम्ही देवीला नाराज केलं तर वर्षभर सुख आणि शांती आणि धनासाठी तरसावे लागू शकते. हा भाग स्मृती आणि गहनतेशी जोडलेला आहे आणि हा उपाय तेव्हाच पूर्ण फलासह यशस्वी होईल जेव्हा तुम्ही तीन गुप्त नियमांचे पालन कराल, जे मी आता सांगणार आहे. पहिला नियम आहे की उपाय केल्यानंतर ते कोणालाही सांगायचे नाही. अनेक लोक गल्लीमध्ये, नातेवाईकांमध्ये, आजूबाजूच्या लोकांमध्ये ढिंडोरा पिटतात की त्यांनी कोणता उपाय केला आणि कशी पूजा केली. तुम्हाला असे अजिबात करायचे नाही. हे तुमचे आणि माता लक्ष्मीचे रहस्य आहे आणि या रहस्यांबद्दल फक्त तुम्हाला आणि देवीलाच माहीत असावे. तिसऱ्या व्यक्तीला याची खबर लागू देऊ नये. गोपनीयता ही या उपायाची सर्वात मोठी शक्ती आणि पहिला आधार आहे. दुसरा नियम आहे श्रद्धा आणि विश्वास. आजच्या काळात श्रद्धा आणि विश्वासाशिवाय कोणताही उपाय फल देत नाही उपाय फल देत नाही. त्यामुळे उपाय करताना मनात थोडीही शंका ठेवू नये. मन पवित्र ठेवा, हृदय स्वच्छ ठेवा आणि स्वतःला पूर्णपणे माता लक्ष्मीला समर्पित करा. तिसरा नियम आहे की दिवाळीच्या रात्रीनंतर आपले घर एकदम स्वच्छ ठेवा. घाण अजिबात राहू देऊ नका. घाण अवलक्ष्मीला आमंत्रित करते. तसेच जेव्हा धन येऊ लागते तेव्हा त्याचा एक छोटा अंश गरीब आणि सहाय्य लोकांना दान अवश्य करा, कारण माता लक्ष्मी त्याच घरात कायमस्वरूपी निवास करते. दान आणि पुण्य होत असते आणि गरजूंना मदत केली जाते. आता ज्या गोष्टीचा तुम्हाला आतुरतेने वाट होती तोच मुख्य उपाय सुरू करणार आहोत. हे खूप लक्षपूर्वक ऐका, त्याची प्रत्येक लहान गोष्ट मी स्पष्ट करेल आणि हा या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, ज्याला सोपेही ठेवायचे नाही, गुप्तही, जेणेकरून लोक ते लगेच करू शकतील. आणि जी गोष्ट सांगितली जात आहे ती सामान्य नाही. लहानपण शक्तिशाली उपायाकडे लक्षपूर्वक लक्ष द्या, ज्यानंतर तुम्हाला नवीन तिजोरी ठेवाव्या लागतील आणि घरात सुखशांती, समृद्धीची एक स्थायी कृपा निर्माण होत. हा उपाय इतका गोपनीय आहे की फार कमी लोकांना तो माहीत आहे आणि त्याचे नाव आहे सौभाग्याचा त्वरित टिळा. नावावरूनच स्पष्ट होते की ज्या व्यक्तीकडे हे सौभाग्याचे सौभाग्य वाढते त्याचे नशीब बदलते. आता सर्वात आधी आवश्यक सामग्री समजून घ्या, म्हणजेच या उपायाच्या वेळी तुमच्याकडे कोणत्या गोष्टी असाव्यात. असल्यास कागदावर लिहून घ्या. तुम्ही दिवाळीच्या पूजेमध्ये वापरलेले असतील त्याच तांदळातून फक्त एक चिमूटभर तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्या पाकिटातून एक छोटे नाणे घ्यायचे आहे. ते असो दोन रुपये असो किंवा पाच रुपये असो, कोणतेही एक छोटे नाणे पुरेसे आहे. थोडी हळद घ्यायची आहे, जी समृद्धीचे प्रतीक मानली जाते. मी पुन्हा एकदा सांगतो, लक्षपूर्वक लक्षात ठेवा. एक चिमूटभर तांदूळ घेणे आणि छोटे नाणे आणि थोडी हळद या तीन गोष्टी हव्या. आता या तिघांची काय करायची तर दिवाळीच्या दिवशी किंवा दिवाळीच्या रात्री तुम्हाला पाल दिसल्यास, विशेषतः भिंतीवर किंवा जमिनीवर, त्याच क्षणी आधी आपले मन शांत करा आणि सर्वात आधी पूर्ण शांतता राखायची आहे. मन एकदम स्थिर आणि शांत ठेवायचे आहे. बेचैनी किंवा घाबरणे अजिबात दाखवायचे नाही की पाल दिसताच तुम्ही घाबरून जाल किंवा पळून जाल, असे अजिबात करायचे नाही. तिला पळवून लावायची नाही, नुकसान पोहोचण्याचा प्रयत्न करू नका. तिच्याबद्दल आदर आणि सन्मानाची भावना ठेवायची आहे. अनेक लोक पाल दिसताच झाडू घेऊन तिला हटवू लागतात किंवा आवाज काढून घाबरवण्याचा प्रयत्न करतात. पण दिवाळीच्या दिवशी मात्र पाल दिसल्यास हे शुभ संकेत असते. त्यावेळी तुम्हाला फक्त मनातल्या मनात माता लक्ष्मीचे प्रमाण करायचे आहे आणि नम्र भावाने म्हणायचे आहे, ज्याही रूपात माझ्या घरी आली आहेस मी तुझे स्वागत आणि सन्मान करतो. कृपया माझ्या घरातून दारिद्र्य, कलह आणि नकारात्मकता दूर कर आणि आम्हाला अपार धन, सुख, शांती आणि समृद्धी प्रदान कर. कारण लक्षात ठेवा, खरी प्रार्थना सर्व काही बदलून टाकते. ही कल्पना नसून सत्य आहे की जर तुम्ही देवी लक्ष्मीची खऱ्या मनाने आणि श्रद्धेने प्रार्थना केली तर तर ती तुमच्या घराची ऊर्जा बदलेल. आता पुढे काय करायचे ते पहा. तुम्ही गुप्त टिळा तयार करण्यासाठी जे साहित्य तांदूळ, नाणी आणि हळद घेतले होते ते एका लहान स्वच्छ कागदावर ठेवा. आता पालीकडे न घाबरता, तिला त्रास न देता पहा आणि तुमच्या अनामिकेने हळद आणि तांदळाच्या मिश्रणात हलकेच डुबवा. त्यानंतर त्याच बोटाने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवर किंवा तिजोरीवर किंवा तुम्ही जिथे धन ठेवता तिथे हळद आणि तांदळाचा एक छोटासा टिळा लावा. जेव्हा तुम्ही हा टिळा लावत असाल तेव्हा पालीकडे लक्ष ठेवा आणि मनात देवी लक्ष्मीचे ध्यान करा. त्यावेळी ओम महालक्ष्मी नमः जप करत राहा. आता सर्वात मोठ्या रहस्यावर येऊया. जेव्हा तुम्ही हा टिळा लावाल तेव्हा मनातल्या मनात तीन वेळा एक गुप्त मंत्र खूप हळू उच्चारा. हा मंत्र आहे ओम श्री हिम किम कुबेराय नमः. हा मंत्र कुबेर देवाचे आव्हान करतो, जे धन आणि वैभवाचे स्वामी आहेत. असे म्हटले जाते की जर एखाद्या व्यक्तीवर कुबेर देवाची एकदा जरी दृष्टी पडली तर त्याच्या जीवनात इतके धन येते की त्याच्या पुढील सात पिढ्याही आरामात जीवन जगू शकतात. हा टिळा केवळ एक कर्म नाही तर एक शक्तिशाली आव्हान आहे, जे लक्ष्मी आणि कुबेर या दोघांच्या कृपेला तुमच्या घरात आमंत्रित करते. आणि नाण्याबद्दल बोलूया. हे नाणे धन आकर्षणासाठी वापरले जाईल. हे नाणे तुमच्या जीवनात, तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या पाकिटात ठेवा आणि ते तीन दिवस तिथेच राहू द्या. लक्षात ठेवा, बरोबरच तीन दिवस हे नाणे तिथेच राहिले पाहिजे. या कालावधीत हे सामान्य नाणे राहणार नाही तर एक चमत्कारिक आकर्षक नाणे बनेल. चौथ्या दिवशी जेव्हा जेव्हा सकाळ होईल तेव्हा त्या नाण्याने काही मिठाई खरेदी करा आणि ती मिठाई एका लहान मुलीला खाऊ घाला किंवा शक्य असल्यास तेच नाणे त्या मुलीला दान करा, कारण शास्त्रांमध्ये मुलीला माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुम्ही दान देता तेव्हा मनात हे विचार करा की ही कोणती कोणत्याही वस्तू नाही तर देवीचा आशीर्वाद आहे. शरीरात एक सकारात्मक कंपन जाणवेल. हे कंपन तुमच्या भोवती एक अदृश्य ऊर्जा क्षेत्र तयार करते, जे धन आणि सौभाग्य तुमच्याकडे आकर्षित करते. हाच तो क्षण असतो जेव्हा देवी लक्ष्मी आणि कुबेर देवांचे आशीर्वाद तुमच्यावर तुमच्या जीवनात कायमस्वरूपी उतरतो. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. ज्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर केल्या आहेत त्या तुमच्या जीवनात नक्कीच फलदायी ठरतील. फक्त लक्षात ठेवा, श्रद्धा गोपनीय असावी, स्वच्छता या तीन गोष्टी या उपायाचा आत्मा आहे. दिवाळीच्या पवित्र रात्री माता लक्ष्मी, कुबेर देव आणि भगवान शिव आपल्या सर्वांच्या घरात सुख, धन, शांती आणि समृद्धीचा कायम वास करतो. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक आणि मंगलमय शुभेच्छा. भक्ती अध्यात्माशी संबंधित असे दिव्य व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.